औसा नगर परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी भीम आर्मी संघटनेचे आमरण उपोषण सुरू. बोगस कामे करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी. औसा शहरातील कटघर गल्ली येथील रस्ता डबल करण्यात यावा. बोगस कामे करणारे संबंधित अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. औसा शहरात असलेल्या बोगस विकास निकृष्ट कामांची चौकशी करण्यात यावी. औसा नगर परिषदमध्ये भिन्न प्रकारची लहान कामे एकत्रित करून घोटाळ्याची चौकशी करावी. औसा शहरात विना टेंडर व विना वर्क ऑर्डर नवीन कामाचा नारळ फोडण्याच्या धडाक्याला ब्रेक लावावा व औसा शहर जनतेची दिशाभूल थांबवावी. आमदार अभिमन्यू पवार यांनी औसाच्या जनतेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू पार्क पुतळा बसवण्याचे 2 वर्षापूर्वी दिलेलं आश्वासन पूर्ण करावं. औसा क्रमांक 10मध्ये नालीचे व रस्त्याचे काम चालू आहे. सदर काम हे निकृष्ट दर्जाचं होत असून संबंधित गुत्तेदार याच्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. अशा विविध मागणीसाठी दिनांक 3 नोव्हेंबर 2025पासून भीम आर्मी संघटना औसाच्या वतीनं तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, तालुका संघटक सुनील जोगदंड व त्यांचे सहकारी नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करत आहेत.
जय भीम. आज नगर परिषद औसा या ठिकाणी भीम आर्मीचे आमरण उपोषण चालू आहे. आमच्या खालील प्रमुख मागण्या आहेत. कटगर गल्ली येथील झालेला रस्ता दुबार करण्यात यावा. नगर परिषदेतील संबंधित अधिकारी यांना बडतर्फ करण्यात यावे. सद्यस्थिती औसा शहरात असलेले बोगस विकास निष्कृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी. औसा नगर परिषदमध्ये भिन्न प्रकारची लहान कामे एकत्रित प्लंबिंग करून घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी. सध्या औसा शहरात विना टेंडर, विना वर्क ऑर्डर नवीन कामाचा नारळ फोडण्याचा धडाक्याला ब्रेक केला पाहिजे. माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी औसा जनतेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू पार्क पुतळा बसवण्याचे 2 वर्षापूर्वी दिलेले आश्वासन पूर्ण करावे. सध्या आमच्या उपोषणाला दुसरा दिवस आहे, तरी माननीय CO साहेब, कलेक्टर मॅडम, पालकमंत्री साहेब यांनी या गोष्टीची दखल घ्यावी व आम्हाला न्याय द्यावा. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. हे भीम आर्मी संघटनेचं ठाम.